माधवनगर ग्रामपंचायतीमध्ये ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी माधवनगर ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य मिलिंद पाटील व नागरिक उपस्थित होते. तसेच भाजप शहर प्रमुख मंजित भाऊ पाटील यांच्या हस्ते गांधी चौकामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून संविधान दिन साजरा करण्यात आला. संविधान दिन 26 नोव्हेंबर रोजी भारतरत्न साजरा केला जातो. 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी मसुदा समिती स्थापन झाली. या समितीने सादर केलेला मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारला. म्हणून हा दिवस भारतीय संविधान आणि घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ संविधान दिन साजरा केला जातो. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी माधवनगर शहर RPI अध्यक्ष जितेंद्र पवार होते. तर याप्रसंगी जितेंद्र पवार यांनी संविधानाच्या विषयी विस्तृत माहिती दिली. तसेच वंचित बहुजन आघाडीचे दीपक भाऊ कांबळे यांनी संविधानाच्या प्रती प्रत्येक घरामध्ये असायला हव्यात, यासाठी प्रयत्न करू, संविधानाच्या प्रती घरोघरी पोहोचवण्याचं आवाहन केलं. यावेळी बोलताना सतीश बल्लाळ म्हणाले की, संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त वर्षभर संविधानाची जनजागृती केली जाणार असल्याचं म्हणाले. यावेळी सामूहिक संविधानाचं वाचन करण्यात आलं. शेवटी 26/11च्या दहशतवादी हल्ल्यातील वीर मरण पत्करलेल्या वीरांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते दीपक कांबळे, माधवनगरचे माजी उपसरपंच गोविंद परांजपे, पंचायत राज जिल्हा सहसंयोजक सुमित निकम, माधवनगर भाजप अध्यक्ष मानजित पाटील, निलेश हिंगमिरे, सामाजिक कार्यकर्ते सुभाष हत्तीकर, माथाडी कामगार संघटनेचे सुरेश घाटके, सुहास कलगटकी, रणजित मोणे, अर्जुन गोसावी, सचिन गोसावी, आकाश गोसावी, अशोक सोडगे, शशिकांत दादा जाधव, अरविंद कुर्डे, सुनील देवकुळे, चंदन बनसोडे, प्रवीण माने यासह असंख्य भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.